घरच्या जेवणाने पोटच नाही तर मनही भरतं. तर नमस्कार मैत्रिणींनो, तर माझ्या डेली मिनी ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर तुम्ही अशा प्रकारे भेंडी केली तर घरातले बोटं चाटतच राहतील, इतकी सुंदर होती ही भेंडीची भाजी. तर मी मस्तपैकी कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं. त्यानंतर त्यात जिरा मोहरीची फोडणी दिली. नंतर 4-5 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतल्या, त्या पण त्या तेलामध्ये टाकल्या. थोडासा लसूण कुरकुरीत करून घेतला. मला तळलेला लसूण खूप आवडतो, तर त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. ज्याला म्हणजे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल आवडत तर नका टाकू तुम्ही. तर मला आवडतं म्हणून मी लसूण टाकलेला आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकला आहे त्याच्यामध्ये. आणि हिरव्या मिरचीमध्ये करणार होते मी मस्त झणझणीत अशी भेंडी. तर मी बारीक हिरवी मिरची पण त्याच्यामध्येच टाकली आणि ते थोडंसं परतून घेतलं. त्यानंतरून एक टोमॅटो चिरून तो पण त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे. तर तुम्ही टोमॅटो एकदम सॉफ्ट होऊन द्यायचा. टोमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि धना पावडर, जिरा पावडर टाकून थोडंसं वाफवून द्यायचं ते. त्याच्यानंतरून तुम्ही बारीक चिरलेली भेंडी टाका. मग थोडंसं मीठ टाकून वाफेवरतीच खूप सुंदर होती भेंडी. भेंडी खूप वेगवेगळ्या प्रकारे करतात. कोणी शेंगदाण्याचं कूट वगैरे भरून करतं किंवा बारीक चिरून लाल मिरचीमध्ये किंवा दही भेंडीसुद्धा करतात. तर ही सिंपल अशी भेंडीची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर मला पण कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय मैत्रिणींनो.